नमस्कार सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? मस्त ना? तर आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला पण करायचं आहे. पुरण शिजले, रुद्र झोपला होता, ते झोपलं तोपर्यंत फास्ट काम उरकलंय. आता ते उठलाय आणि त्याला मी घेणार आणि हे आवरून जाणार पाथर्डीला माझ्यासाठी गजरे आणायला.
आणि जर गजरे नाहीच लागले तर काय होणार आहे का?
तसं काही होणार नाही, पण काय एका दिवसाची शोभा असते, त्यामुळं तर आणायला पाहिजेत ना. कमेंटमध्ये सांगा आणायला पाहिजेत का नाही.
आणावंच लागेल,
आणायला लागते.
आणावं तर लागतंच.
रुद्र रुद्र झोपलेला, बोल हॅपी मकर संक्रांत.
म्हणजे आता मी आता गजऱ्यासाठी पन्नास रुपयाच्या गजऱ्यासाठी मला दीडशे रुपयाचं पेट्रोल जाळून पाथर्डीला जावं लागणार आहे. इथून पंचवीस किलोमीटर आहे, जवळपास पंचवीस किलोमीटर अंतर आहे.
त्याला का होतं, दररोज दररोज थोडी लावतात, कधीतरी लावायचे.
तर काय आता बायकोचं सण आहे, त्यांचा आज कॉम्पिटिशनचा <laughs> दिवस आहे, कॉम्पिटिशनचा दिवस आहे, त्यामुळं बायको चांगली दिसलीच पाहिजे ना.
कॉम्पिटिशन. रुद्र माझा लुक बघायला तर भेटेल इंस्टावर किंवा
इंस्टावर भेटेल आणि यूट्यूबवरती भेटेलच ना. यूट्यूबवरती व्हिडिओ कंटिन्यू पहा शेवटपर्यंत, तुम्हाला ब्लॉग पाहायला भेटेल. आणि इंस्टावरती तर आज व्हिडिओचा धमालच होणार आहे. तर ठीक आहे, मी जाऊन आणतो पाथर्डीवरून हार लवकर.
रील्स रील्स वगैरे. हार नाही बोले तो गजरे.
सॉरी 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 गजरा
हे बघा, मेहंदी इतकी नाही रंगली ना, कलर नाही आला, झालंय वाटतंय.
जरा प्रेम कमी झालंय, जरा प्रेम कमी झालंय. आणि आज मी मस्तपैकी रस्त्यात जाऊन थांबणार, गावात पारा जाऊन बसणार,
बस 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 ते माझं
आगळे वेगळे नजरे पाहणार. हे पण असतंय. नाही हो, मला जायचं रानात, तिला गजरा आणून देतो आणि त्याच्यानंतर हे त्यांचे स्वयंपाक करतील, त्यांच्या ते ओसून येतील. मला जायचं आहे फवारायला, बाजऱ्यावरती खूप दैनिक किडे पडलेत.
झालाय थोडा राहिला स्वयंपाक. आणि आज तर पाऊस इतका इतका चांगला मुहूर्त आहे ना, बायकांना सगळं आवरायला त्याला टाइम. सक सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजले, भारी मुहूर्त आहे.
ठीक आहे, चला द्या मोबाईल, मी जातो. तर फायनली मी पाथर्डीला चाललेलो आहे गजराण्याला. मी एकटा नाही तर माझ्या संग एक माझा मित्र जोडीदार आहे, त्याला पण त्याच्या बायकोने अशीच होट होट लावली होती की गजराना गजराना. तर आम्ही दोघं मिळून आम्ही चाललेलो आहेत पाथर्डीला. तर आम्ही अगोदर पेट्रोल पंपावरती पेट्रोल टाकून घेतलेलं आहे, कारण की गाडीमध्ये पेट्रोल हे खूपच कमी होतं. तर आम्ही आता सीधा चाललो आहे तर पाथर्डीला. चला म्हणलं बायांचा सण आहे, परत नाही आणलं तर आपल्याच मागं हुटहुट. तर आम्ही आलेलो आहोत आता पाथर्डीला. तुम्ही पाहू शकता जगदंबा फुल सेंटर आहे, पाथर्डीपाशीच आहे, जवळ आहे, खरोंडी रोडला. तर आता आम्ही आज जाऊन गजऱ्या. तुला किती करायचे रे?
किती देऊ? मला का मला चा- चार द्या.
लय लांबून आलं, तीस किलो आपला किती मिनिटात आला होता?
हम्म.
इथले नऊ सदतीसला निघलं होतं ना?
हम्म. दहा दोन
पंधरा मिनिटं झालं.
हम्म.
नऊ सदतीस झालं ना आपण निघलो करून तिथून.
हम्म. अडतीस.
अडतीस म्हणजे दोन चाळीस वीस.
खरं. चार आहेत ना? होय, चार आहे, पाच.
काय गजरे. तर मित्रांनो फायनली मी सोनालीला गजरे आणून दिलेले आहेत. पाथर्डीवरून घरापासून पंचवीस किलोमीटर अंतर आहे पाथर्डीचं, तिथून आणून दिलेलं आहे. मीच नाही, मला जोडीदार जोडीदार पण भेटला होता, त्याला पण बायकोने अशीच हुट हुट लावली होती, जिद्द पकडली होती की नाही आज काही करा पण गजरे आणाच. तर आम्ही दोघं मिळून मग गेलतो पाथर्डीला टू व्हीलरवर. तर आता मी आणि रुद्र आलेलो आहे शेतामध्ये. त्यांना स्वयंपाक आणि त्यांचा आवरू आवरुस्तोर मी रुद्राला घेऊन आलो आहे शेतामध्ये. कांद्याला पाणी चालू आहे आणि रुद्र घरी अडवून करतो म्हणून मी त्याला घेऊन आलेलो आहे शेतामध्ये. तर मित्रांनो फायनली हे जाऊन आलेले आहेत, देवाला ओसून आलेले आहेत. मी माझा का माझा दिवस तिकडेच गेला शेतामध्ये, फवार कुठं दारीधर टायमाला इथं काय हजर नाही राहिलो.
गजरे आणले होते,
ते बघू शकतात ते गजरे आणलेले, एवढं लांबून गजरे आणायला लागलेत. रील्स बनायला आम्ही वर वरती आलो, परंतु ऊन भरपूर आहे त्यामुळे काही रील्स चांगले येणार. एक दोन बनवले आहेत तेवढेच अपलोड करतोय. तर पाहू शकताय सोनालीचा लुक
छान नाही आला.
छान नाही आला, साडी चांगल्यापेक्षा जड आहे. ते बघा रुद्रा कसं लिमून लिमून ते काढ टोच त्याला घे वरचं.
फोटो काढा ना,
फोटो काढायचे, चल ना फोटो पण काढतो, घे त्याला घे ना मग.
काढा ना. मी थोडे त्याच्यामध्ये
तर फोटो काढतो तिच्या, आता काय करावं. <laughs> पाहू शकतायत सोनाली. मग झालं का तुमचं
झालं झालं कॉम्पिटिशन.
कॉम्पिटिशन?
चला ना फोटो काढा एकदम.
हा एकदम बरं, ठीक आहे. तर मित्रांनो फोटो काढतो याचे.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सर्वांना आमच्यातर्फे मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
इथंच ब्लॉग एंड होतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.